दरम्यान बिल्कीस बानो केसमध्ये कोर्टानं आरोपींना पुन्हा जेलमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलाय. हा जनतेला मोठा आधार आहे असं शरद पवार यांनी म्हटलं. आता महाराष्ट्र सरकारनं योग्य निर्णय घेत भगिनीला न्याय द्यावा असंही पवारांनी म्हटलं.
महाराष्ट्र गव्हर्नमेंट ही सुप्रीम कोर्टाचा सर्व निकाल वाचल्याच्या नंतर त्यांनी जी भूमिका मांडली त्याची गांभीर्यानं नोंद करेल आणि त्या भगिनीला न्याय देण्याच्या बाबतीत कुठल्याही राजकीय अभिनिवेश न आणता महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्या संबंधीचा निकाल घेईल असं मला वाटतं किंवा माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी या केसचं गांभीर्य लक्षामध्ये घेऊन याच्यामध्ये झालेल्या अत्याचाराचं स्वरूप लक्षामध्ये घेऊन या ठिकाणी निकाल घेतला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.